नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या, म्हणजे हजारो वर्षांपासून अनेकांना दिशा दाखवणाऱ्या ग्रंथावर बोलणार आहोत, भगवद्गीता. आपल्याकडे गीतेतले काही निवडक भाग आहेत ज्यांच्या आधारे आपण ही चर्चा पुढे नेणार आहोत. कल्पना करा, कुरुक्षेत्राचं मैदान, दोन्ही बाजूला प्रचंड सैन्य उभं आहे, युद्धासाठी तयार. आणि अशा वेळी पांडवांचा महान योद्धा अर्जुन तो गोंधळून जातो.
अगदी.
समोर पाहतो तर कोण? शत्रू म्हणून त्याचेच आजोबा, त्याचे गुरु, भाऊ, इतर नातेवाईक. त्यांना मारून राज्य मिळवण्यात त्याला काहीच अर्थ वाटेनासा होतो. तो अक्षरशः शस्त्र खाली ठेवतो. तर आज आपण अर्जुनाची ही जी अवस्था आहे, ही भावनिक आणि आपण म्हणू शकतो नैतिक द्विधा मनस्थिती, आणि यावर मग भगवान श्रीकृष्णाने काय मार्गदर्शन केलं हे समजून घेणार आहोत. बघूया या संवादातून आपल्याला काय मिळतंय.
सुरुवात तर होते अर्जुनाच्या या टोकाच्या दुःखापासून, त्याच्या गोंधळापासून. तो अगदी खचून गेलाय, नाही का? हो, अगदी. अर्जुनाची अवस्था खूपच बिकट आहे खरं तर. तो फक्त दुखी नाहीये, तो पूर्णपणे गोंधळलेला आहे. म्हणजे त्याला युद्धाचे जे परिणाम आहेत त्याची भीती वाटतेय की अरे पाप लागेल, आपलं कुल नष्ट होईल, समाजात सगळा गोंधळ माजेल.
हम्म.
त्याच्या मते आपल्याच लोकांना मारण्यापेक्षा म्हणजे स्वतःचा मृत्यू आलेला बरा.
हे फक्त असं वरवरचं दुःख नाहीये, हे एका योद्ध्यासमोर उभं राहिलेले एक मोठं नैतिक प्रश्नचिन्ह आहे. इथे फक्त रणांगणावरचं युद्ध नाहीये, हे अर्जुनाच्या मनातलं युद्ध सुरू झालंय.
बरोबर.
आणि मग श्रीकृष्ण बोलायला लागतात. ते त्याला थेट म्हणतात की हा दुबळेपणा कुठून आला. त्याच्या या अवस्थेला ते क्लैब्यम म्हणतात, म्हणजे शंडपणा, आणि त्याला युद्धासाठी उभारायला सांगतात. पण फक्त एवढंच नाही, ते एका मोठ्या तत्वज्ञानाची सुरुवात करतात आणि सुरुवात होते ती आत्म्याच्या संकल्पनेपासून.
हो ना, अगदी. हा गीतेच्या संपूर्ण शिकवणीचा गाभा आहे असं म्हणायला हरकत नाही. श्रीकृष्ण अर्जुनाच्या दुःखाचं मूळ कारण सांगतात, तो स्वतःला आणि इतरांना फक्त हे शरीर समजतोय.
हम्म.
ते सांगतात की आत्मा तर अविनाशी आहे, तो कधी जन्मत नाही, कधी मरत नाही, त्याला शस्त्र कापू शकत नाहीत, आग जाळू शकत नाही.
अगदी जसे आपण कपडे बदलतो, जसे आपण जुने कपडे टाकून नवीन घालतो, तसाच आत्मा एक शरीर सोडून दुसरं शरीर धारण करतो.
बरोबर.
त्यामुळे मृत्यूसाठी शोक करणं हे खरं तर अज्ञान आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे, कारण ह्याच बेसवर, ह्याच पायावर पुढची सगळी शिकवण उभी आहे. आत्मा अविनाशी आहे, मग माणसाने काय करायचं? इथेच मग कर्तव्य किंवा धर्म याचा विचार येतो, खास करून अर्जुनाच्या क्षत्रिय धर्माचा.
बरोबर. श्रीकृष्ण अर्जुनाला त्याच्या स्वधर्माची आठवण करून देतात. एक क्षत्रिय म्हणून न्यायासाठी, धर्मासाठी लढणं हे त्याचं कर्तव्य आहे.
हं, कर्तव्यापासून पळून जाणं हे तर मृत्यूपेक्षाही वाईट आहे, कारण त्याने अपकीर्ती होईल. ते स्पष्ट सांगतात की फळाची चिंता करू नकोस, म्हणजे युद्धात जिंकू की हरू, सुख मिळेल की दुःख याचा विचार सोडून दे, फक्त आपलं कर्तव्य म्हणून युद्ध कर. यालाच पुढे जाऊन निष्काम कर्मयोग असं म्हटलं आहे.
निष्काम कर्मयोग म्हणजे फळाची अपेक्षा न ठेवता कर्म करायचं. हे ऐकायला खूप आदर्श वाटतं, पण खरं सांगायचं तर आचरणात आणायला तितकंच कठीण आहे. आपण कुठलंही काम करताना त्यातून काय मिळणार याचा विचार करतोच ना?
नक्कीच करतो, शंभर टक्के. आणि म्हणूनच श्रीकृष्ण सांगतात की ही वृत्ती एकदम येत नाही, ती हळूहळू डेव्हलप करावी लागते. तुम्ही विचार करा, समजा एखादा डॉक्टर आहे, तो पेशंटवर उपचार करतोय.
हम्म.
त्याचा मुख्य उद्देश काय असायला हवा? रुग्णाला बरं करणं. उपचार यशस्वी होतील की नाही, आपल्याला किती फी मिळेल या विचारांपेक्षा उत्तम उपचार करणं हे माझं कर्तव्य आहे यावर फोकस करणं म्हणजे एक प्रकारे निष्काम कर्मयोग.
म्हणजे कर्मावर लक्ष केंद्रित करायचं, फळावर नाही.
अगदी. कर्माच्या फळावर आपला अधिकार नाहीये, फक्त कर्म करण्यावर आहे हे ते सांगतात. असं केल्याने माणूस त्या कर्माच्या चांगल्या वाईट फळांच्या बंधनात अडकत नाही.
पण मग अर्जुन पुन्हा एक प्रश्न विचारतो की जर ज्ञानश्रेष्ठ आहे, बुद्धिश्रेष्ठ आहे, तर मग हे एवढं भयंकर कर्म, हे युद्ध, हे करायला का सांगताय? हा पण एक लॉजिकल प्रश्न आहे.
हो, आणि हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. इथे श्रीकृष्ण स्पष्ट करतात की जगात दोन मुख्य मार्ग आहेत, एक ज्ञानाचा सांख्ययोग आणि दुसरा कर्माचा कर्मयोग. पण गंमत अशी आहे की कर्म सोडताच येत नाही. कोणीही माणूस एका क्षणासाठी सुद्धा कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही.
म्हणजे श्वास घेणे हेही कर्मच झालं.
अगदी. त्यामुळे कर्म सोडून पळून जाण्यापेक्षा अनासक्तपणे, म्हणजे अटॅचमेंट न ठेवता कर्तव्य म्हणून कर्म करणं हेच जास्त योग्य आहे, श्रेष्ठ आहे. उलट समाजात एक आदर्श निर्माण करण्यासाठी, लोकांना योग्य मार्ग दाखवण्यासाठी, ज्याला लोकसंग्रह म्हटलंय, त्यासाठी ज्ञानी माणसाने सुद्धा कर्म करत राहावं असं ते सांगतात. जनक राजाचं उदाहरण देतात, स्वतःचं पण उदाहरण देतात.
म्हणजे कर्म तर करावंच लागणार, ते टाळता येत नाही.
हम्म.
पण मग अजून एक मोठा प्रश्न उरतो.
हम्म.
माणसाची इच्छा नसताना सुद्धा तो कधीकधी चुकीच्या गोष्टींकडे म्हणजे पापाकडे का ओढला जातो? असं वाटते की कोणीतरी आपल्याला खेचतंय तिकडे.
हम्म. याचं उत्तर श्रीकृष्ण खूप स्पष्टपणे देतात. ते म्हणतात, याचं कारण आहे काम आणि क्रोध. रजोगुणामुळे उत्पन्न होणारी ही जी वासना आहे, म्हणजे काम, ही माणसाची खरी शत्रू आहे.
शत्रू?
हो. आणि जेव्हा ही वासना पूर्ण होत नाही तेव्हा तिचं रूपांतर होतं रागात, म्हणजे क्रोधात. हा काम आणि क्रोध माणसाच्या ज्ञानावर, सारासार विचारशक्तीवर एक प्रकारे पडदा टाकतो आणि त्याला चुकीच्या मार्गाला लावतो. जसं धुराने अग्नी झाकला जातो तसं.
बापरे, मग यावर उपाय काय?
उपाय?
तर इंद्रियांना, मनाला आणि बुद्धीला ताब्यात ठेवणं हे सोपं नाहीये, पण ते आवश्यक आहे. आत्मा हा बुद्धीपेक्षा श्रेष्ठ आहे, बुद्धी मनापेक्षा आणि मन इंद्रियांपेक्षा श्रेष्ठ आहे. ही हायरार्की, हा क्रम लक्षात ठेवून इंद्रियांपासून सुरुवात करायची, त्यांना वश करायचं.
हा विचार खूप महत्वाचा आहे. म्हणजे आपल्या आतच खरा शत्रू आहे आणि त्यावरच विजय मिळवायचा आहे. पुढे गीतेमध्ये भक्तीचा मार्ग पण खूप विस्ताराने सांगितलाय, बरोबर?
हो, अगदी. कर्मयोग आणि ज्ञानयोगासोबतच भक्तियोग हा सुद्धा मोक्षापर्यंत पोचण्याचा एक प्रमुख मार्ग म्हणून सांगितला आहे. श्रीकृष्ण स्वतः सांगतात की जे भक्त अनन्य भावाने, म्हणजे दुसरं काही मनात न आणता फक्त त्यांना शरण येतात, त्यांची ते स्वतः काळजी घेतात.
आणि त्यासाठी काही मोठमोठे यज्ञ वगैरे करायची गरज नाही असे ते म्हणतात ना?
अजिबात नाही. उलट ते म्हणतात, तो प्रसिद्ध श्लोक आहे, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहम भक्त्युपहृतमश्नामी प्रयतात्मनः. म्हणजे जो कोणी मला अगदी प्रेमाने, भक्तीने एक पान, एक फूल, एखादं फळ किंवा साधं पाणी जरी अर्पण करतो ना, तरी ते मी आनंदाने स्वीकारतो. महत्वाची आहे ती भावना, ती श्रद्धा.
आणि ते हे पण सांगतायत की ते तसे तर सगळ्यांसाठी समान आहेत, पण जे भक्त आहेत त्यांच्यावर त्यांचं विशेष प्रेम असतं. इथे मला वाटतं भक्ताची लक्षणं पण सांगितली आहेत. ती लक्षणं खूपच म्हणजे प्रेरणा देणारी आहेत.
निश्चितच. बाराव्या अध्यायात आदर्श भक्ताचं खूप सुंदर वर्णन आहे. तो कसा असतो, तर तो कोणाचा द्वेष करत नाही, सगळ्यांशी मैत्रीभाव ठेवतो, तो करुणामय असतो, त्याला अहंकार नसतो, मी आणि माझं हा भाव नसतो, सुख आणि दुःख या दोन्ही परिस्थितीत तो समान राहतो, तो क्षमाशील असतो, नेहमी समाधानी असतो.
हम्म.
त्याच्या वागण्या बोलण्याने इतरांना त्रास होत नाही आणि इतरांमुळे तो स्वतः पण विचलित होत नाही. मान अपमान, निंदास्तुती या सगळ्यात तो समभाव ठेवतो. अशी बरीच गुणवैशिष्ट्ये आहेत. थोडक्यात सांगायचं तर भक्त म्हणजे फक्त देवळात जाऊन पूजा करणारा नाही, तर एक उत्तम, संतुलित आणि सदाचारी माणूस.
कृष्णाने आपल्या विभूतींबद्दल पण सांगितले, म्हणजे त्याचं जे ऐश्वर आहे ते कशा कशात आहे. जसं ते म्हणतात की ज्योतींमध्ये मी सूर्य आहे, नद्यांमध्ये मी गंगा आहे, वृक्षांमध्ये पिंपळ आहे, पांडवांमध्ये अर्जुन आहे. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
याचा अर्थ असा आहे की जगत जे काही आपल्याला सर्वश्रेष्ठ वाटतं, तेजस्वी वाटतं, महत्वाचं वाटतं, त्या सगळ्यामध्ये ईश्वराचा अंश पहावा. ती सगळी ईश्वराचीच वेगवेगळी रूपं आहेत असं समजावं. हे आपल्याला आपल्या आजूबाजूच्या जगात, निसर्गात, माणसांमध्ये सुद्धा एक प्रकारची दिव्यता पाहायला शिकवतं.
अच्छा.
पुढे तर ते सांगतात की तेच या सगळ्या सृष्टीचं उगमस्थान आहेत आणि लयस्थान पण आहेत आणि त्यांच्या केवळ एका अंशाने हे संपूर्ण विश्व व्यापलेलं आहे. आणि याच व्यापकतेचं प्रतीक म्हणून त्यांनी अकराव्या अध्यायात अर्जुनाला विश्वरूप दर्शन घडवलं.
विश्वरूप दर्शन हो, त्याचं वर्णन ऐकलं तरी अंगावर अक्षरशः काटा येतो. अर्जुन सुद्धा ते पाहून भारावून गेला होता आणि खूप घाबरला सुद्धा होता.
हो ना, कारण ते रूप अद्भुत होतं, पण त्याचबरोबर ते खूप भयंकर पण होतं. त्यात अर्जुनाला सगळे देव, ऋषी आणि संपूर्ण विश्व तर दिसलं, पण त्याचबरोबर त्याला भविष्यात मारले जाणारे योद्धेही दिसले, जे कृष्णाच्या त्या काळरूपात अक्षरशः सामावून जात होते.
हम्म.
इथेच श्रीकृष्ण सांगतात की मी लोकांचा नाश करणारा वाढलेला काळ आहे आणि हे सगळे योद्धे माझ्याकडून आधीच मारले गेले आहेत, तू फक्त निमित्त मात्र आहेस.
हम्म.
हे ऐकल्यावर अर्जुनाला त्याच्या कर्तव्याची जाणीव आणखीनच स्पष्ट होते.
या सगळ्या चर्चेमध्ये अजून एक संकल्पना जी वारंवार येते ती म्हणजे प्रकृतीचे तीन गुण, सत्व, रज आणि तम. हे गुण नक्की काय आहेत आणि त्यांचं महत्त्व काय आहे?
हो, ही खरं तर एक खूप महत्वाची संकल्पना आहे जी आपल्याला स्वतःला आणि इतरांना समजून घ्यायला खूप मदत करते. श्रीकृष्ण सांगतात की ही जी प्रकृती आहे, म्हणजे निसर्ग किंवा माया म्हणूया, ती या तीन गुणांनी बनलेली आहे.
सत्व, रज आणि तम.
बरोबर. सत्वगुण म्हणजे प्रकाश, ज्ञान, सुख, शांती याच्याशी संबंधित. रजोगुण म्हणजे क्रियाशीलता, धावपळ, महत्वाकांक्षा, आसक्ती, लोभ यांच्याशी संबंधित. आणि तमोगुण म्हणजे अंधार, अज्ञान, आळस, मोह, प्रमाद यांच्याशी संबंधित.
हम्म.
हे तिन्ही गुण प्रत्येक माणसामध्ये असतातच, फक्त त्यांचं प्रमाण कमी जास्त असतं आणि त्यांच्या प्रभावामुळेच माणसाचं व्यक्तिमत्व, त्याचा स्वभाव, त्याची कर्म घडत असतात.
म्हणजे आपल्या वागण्या बोलण्यामागे, आपल्या आवडीनिवडींमागे या गुणांचा प्रभाव असतो असं म्हणायचे.
अगदी तसंच. उदाहरणार्थ सात्विक वृत्तीचा माणूस असेल तर तो शांत असेल, त्याला ज्ञानाची आवड असेल, तो समाधानी असेल. राजसिक माणूस सतत काहीतरी करत राहील, त्याला यश हवं असेल, पैसा हवा असेल, सत्ता हवी असेल, तो थोडा चंचल असेल.
आणि तामसिक?
तामसिक माणूस आळशी असेल, गोंधळलेला असेल, कर्तव्यात चुका करणारा असेल. गीतेत तर खूप डिटेलमध्ये सांगितलंय की कोणत्या गुणामुळे कोणता आहार आवडतो, माणसाची श्रद्धा कशी असते, तो यज्ञ, दान, तप कसं करतो याचंही वर्णन आहे.
अच्छा.
हे सगळं समजून घेतल्यावर आपण आपल्या स्वतःच्या प्रवृत्ती ओळखू शकतो आणि मग त्यातून वर येण्याचा, म्हणजे या गुणांच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करू शकतो. अंतिम ध्येय आहे या तिन्ही गुणांच्या पलीकडे जाणं, ज्याला गुणातीत होणं असं म्हटलं आहे.
गुणातीत होणं हे कसं शक्य होतं?
श्रीकृष्ण सांगतात की जेव्हा माणसाला हे कळतं की कर्ता मी नाहीये, तर हे प्रकृतीचे गुणच आपापलं कार्य करत आहेत आणि तो स्वतः या गुणांपासून अलिप्त राहून त्यांच्या पलीकडे असलेल्या परमात्म्याला ओळखतो, तेव्हा तो गुणातीत होतो.
हम्म.
असा माणूस मग सुख, दुःख, मान अपमान, निंदा, स्तुती या सगळ्या द्वंद्वामध्ये स्थिर राहतो.
त्याला माती काय आणि सोनं काय सारखंच वाटतं. आणि हे साधण्याचा मार्ग म्हणजे पुन्हा तोच निष्काम कर्मयोग आणि अनन्य भक्ती.
म्हणजे सगळे मार्ग शेवटी एकाच दिशेने निर्देश करतात, अनासक्ती, समत्वबुद्धी आणि ईश्वरावर श्रद्धा.
आणि मग येतो गीतेचा शेवटचा अध्याय, अठरावा अध्याय, ज्यात या सगळ्या शिकवणीचा जणू सार आहे. इथे संन्यास आणि त्यागावर पुन्हा चर्चा होते, नाही का? हो. श्रीकृष्ण पुन्हा एकदा स्पष्ट करतात की खरा संन्यास किंवा खरा त्याग म्हणजे कर्माचा त्याग करणं नव्हे, तर कर्माचा फळाचा त्याग करणं. यज्ञ, दान, तप यांसारखी जी कर्तव्य कर्म आहेत ती कधी सोडू नयेत.
पण ती कशी करावीत?
ती आसक्ती आणि फळाची अपेक्षा न ठेवता करावीत. आपलं जे स्वाभाविक कर्म आहे, म्हणजे आपला जो स्वधर्म आहे, जरी त्यात काही दोष दिसत असले तरी तेच करणं श्रेष्ठ आहे. दुसऱ्याचं कर्म कितीही चांगलं वाटलं तरी ते स्वीकारू नये, कारण आपलं स्वाभाविक कर्म करताना माणूस पापाने लिप्त होत नाही, बंधनात अडकत नाही.
आणि याच अध्यायात श्रीकृष्ण गीतेचं संपूर्ण सार सांगतात. ते जे महत्वाचं वचन आहे, मला वाटतं ते तर परमोच्च आहे.
हो, ते म्हणजे गीतेचा कळसच आहे. श्रीकृष्ण अर्जुनाला अत्यंत प्रेमाने, कळकळीने सांगतात, मन मना भव मद भक्तो मद याजी माम नमस्कुरु मामे वैश्यसी सत्यम ते प्रतिजाने प्रियो असी मे.
काय अर्थ आहे याचा?
मे तुझं मन माझ्यातच ठेव, माझाच भक्त हो, माझीच पूजा कर, मलाच नमस्कार कर. असं केलंस तर तू मलाच प्राप्त होशील, हे मी तुला सत्यवचन देतो, कारण तू मला अत्यंत प्रिय आहेस. आणि मग ते अंतिम आश्वासन देतात, सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज अहम त्वाम सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः.
हां, तर खूप मोठा दिलासा आहे.
हो ना? म्हणजे बाकी सगळ्या धर्मांचा, कर्तव्यांचा आश्रय सोडून केवळ एका मलाच शरण ये. मी तुला सगळ्या पापांमधून मुक्त करीन, तू अजिबात चिंता करू नकोस. हा संपूर्ण शरणागतीचा म्हणजे कंप्लीट सरेंडरचा संदेश आहे.
आणि हे सगळं ऐकल्यानंतर अर्जुनाचा जो काही मोह होता, संशय होता, तो सगळा दूर होतो. तो म्हणतो, नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादात मयाच्युत स्थितोस्मी गतसंदेह करिष्ये वचनम तव. म्हणजे तुमच्या कृपेने माझा मोह गेला, मला माझी स्मृती परत मिळाली, मी आता संशयरहित झालो आहे आणि तुम्ही सांगाल तसं वागेन. किती म्हणजे आश्वासक आणि सकारात्मक शेवट आहे हा.
खरंच गीतेचा संदेश हा खरंच कालातीत आहे. तो फक्त त्या युद्धाच्या पार्श्वभूमीवरचा नाहीये, तर आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक क्षणी, प्रत्येक संघर्षात लागू होणारा आहे. आपलं कर्तव्य कसं करावं, आपल्या भावनांवर नियंत्रण कसं ठेवावं, जीवनाचा खरा अर्थ काय आहे, ईश्वराशी आपलं नातं कसं जोडावं, या सगळ्या मोठ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला त्यात मिळतात. मुख्य भर कशावर आहे तर समत्वबुद्धी, म्हणजे सुख दुःख, मान अपमान यात समान राहणं, निष्काम कर्म करणं आणि भक्ती करणं यावर.
तर अर्जुनाच्या निमित्ताने श्रीकृष्णाने संपूर्ण मानवजातीलाच हा एक प्रकारे संदेश दिला आहे.
आत्मा अमर आहे, फळाची अपेक्षा न ठेवता आपलं कर्तव्य करत राहा, भक्तीचा मार्ग सगळ्यांसाठी खुला आहे आणि शेवटी ईश्वराला शरण जाण्यातच खरी शांती आहे. हे काही महत्त्वाचे मुद्दे आपण आजच्या या चर्चेतून नक्कीच घेऊ शकतो.
अगदी बरोबर. आणि हे विचार फक्त असे ऐकण्यापुरते नाहीत, तर ते आपल्या रोजच्या आयुष्यात आचरणात आणण्यासारखे आहेत, मला वाटतं.
जाता जाता एक विचार माझ्या मनात येतोय. गीतेमध्ये वारंवार स्वधर्म पालनावर खूप जोर दिला आहे. आजच्या काळात जिथे आपल्या कामाचं स्वरूप, आपल्या भूमिका, जबाबदाऱ्या हे सगळं इतकं सतत बदलत असतं, तिथे प्रत्येकाने आपला स्वधर्म कसा ओळखावा आणि त्याचं पालन कसं करावं, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का? त्यावर कदाचित आपण पुढे कधीतरी बोलू शकतो.